बघा, 25 जून मंगळवार. खरं तर मंगळवारचा दिवस हा आपल्या कुलदेवीसाठी किंवा कुलदेवीची सेवा करण्यासाठी समर्पित आहे. मंगळवारच्या दिवशी कुलदेवीला प्रसन्न करण्यासाठी, कुलदेवीची कृपा प्राप्त करून घेण्यासाठी आणि कुलदेवीला आपल्या घरात जागृत ठेवण्यासाठी तुम्ही जे जे उपाय कराल ते सगळेच उपाय हे अत्यंत प्रभावी असतात. बघा, मंगळवारचा दिवस हा कुलदेवीला समर्पित आहे आणि त्याचबरोबर हा दिवस गणपती बाप्पांची सेवा करण्यासाठीही तितकाच महत्त्वाचा आहे. ज्याही मंगळवारी चतुर्दशीचा योग असतो त्या दिवशी आपण अंगारकी योग साजरा करत असतो. म्हणजेच मंगळवार आणि त्याच्यासोबत आलेली संकष्टी चतुर्थी अंगारकी योग. आजचा दिवस हा उपाय सेवा करण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. खरं तर आजच्या बऱ्याचशा सेवा, बरेचसे उपाय हे मी तुम्हाला मागच्या काही व्हिडिओमध्ये सांगितलेले आहेत. मात्र आत्ताच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आज असणाऱ्या या मंगळवारचा एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. बघा, आजच्या या मंगळवारी तुम्हाला तुमच्या कुलदेवीला, तुमच्या कुलस्वामिनीला ही एक वस्तू अर्पण करायची आहे. जर आज मंगळवारच्या दिवशी तुम्ही कुलदेवीला ही एक वस्तू अर्पण केली तर तुमच्या घराची भरभराट होईल, घराची आर्थिक प्रगती होईल. तुमच्या मनात असणारी एखादी कठीण इच्छा असेल तर त्या इच्छेची पूर्तता होईल, घरातील दारिद्र्याचा नाश होईल आणि घरामध्ये सुख, समृद्धी, पैसा हे सगळं भरभरून येईल. मी नेहमीच तुम्हाला सांगत असते की आपल्या घरामध्ये कुलदेवीची कृपा असणं खूप महत्त्वाचं असतं. जर आपल्या घरामध्ये कुलदेवी जागृत असेल तर आयुष्यात कितीही अडथळे येऊ द्यात किंवा आयुष्यात कितीही संकट येऊ द्यात, कितीही विघ्न येऊ द्यात, आपण सहज त्यातून तारून जातो, कारण आपली कुलदेवी आपल्या पाठीशी असते. पण सगळ्या सेवा केल्यात, सगळे उपाय करताय आणि कुलदेवीला विसरताय तर कुठल्याच सेवेचा लाभ होत नाही. मग आपण सांगतो मी सगळं करते पण अनुभव का येत नाही, मला प्रचिती का येत नाही, माझी देव मदत का करत नाही किंवा मला माझ्या आयुष्यात जे हवं आहे ते का मिळत नाही, कारण तुम्ही कुलदेवीला विसरले आहात. बघा, कुलदेवीला जर विसरलात तर आयुष्यात खूप अडथळे येतात, संकट येतात. मग कुणाचा विवाह जमत नाही, कर्ज वाढत जातं, मुलांच्या शिक्षणात अडचणी येतात, घरामध्ये वादविवाद होतात किंवा मग संतानप्राप्तीच्या समस्या होतात, अशा बऱ्याचशा अडचणी येतात. त्याच्यासाठी प्रत्येक मंगळवारी आपल्याकडनं कुलदेवीची सेवा जी आहे ती घडायला हवी. आता आज इतका शुभयोग आणि इतका शुभ दिवस आहे तर आजच्या दिवशी काहीही करून तुम्हाला कुलदेवीला ही एक वस्तू अर्पण करायची आहे. आता काय करायचं आहे याच्यासाठी, तर सगळ्यात अगोदर तुम्हाला एक विड्याचं पान घ्यायचं आहे. बाजारामध्ये रेडीमेड विडा भेटतो, बनवून भेटतो, जिथे खाऊचं पान भेटतात त्यांना सांगा की दादा मला एक विडा द्या, मला कुलदेवीला अर्पण करायचा आहे, किंवा खायचा विडा घेऊन आलात तरीही चालेल. हा विडा आणून तुम्हाला तुमच्या कुलदेवीला अर्पण करायचा आहे. घरामध्ये कुलदेवीचा फोटो असेल, मूर्ती असेल, स्वच्छ पुसून घ्या. टाक असेल तर स्वच्छ पुसून घ्या.
समजा काहीच नसेल आणि हा उपाय करायचा असेल तर एक सुपारी घ्या, त्या सुपारीवर थोडं पाणी अर्पण करा, दूध अर्पण करा आणि त्या सुपारीला कुलदेवीचं स्वरूप समजा. आपल्या देवघरामध्ये किंवा आपलं जे म्हणजे देवघराच्या समोरचा जो भाग आहे तिथे एक छोटंसं पाट किंवा छोटंसं चौरंग ठेवा आणि त्याच्यावरती एक वस्त्र अंथरून त्याच्यावरती कुलदेवीचा फोटो किंवा ही जी सुपारी आहे ती ठेवून द्या. याच्यानंतर हा विडा जो आणलेला आहे तो तिथे ठेवायचा आहे आणि त्याच्यानंतर तुम्हाला पुढचा उपाय करायचा आहे. लक्षात ठेवा, कुठलीही सेवा ही अग्नीच्या साक्षीने करायची असते, कारण अग्नीच्या साक्षीने केलेलीच सेवा जी आहे ती सिद्धीस जाते. म्हणून सगळ्यात अगोदर दिवाही लावून घ्यायचा आहे आणि त्याच्यानंतर सेवेची सुरुवात करायची आहे. आता या सेवेसाठी तुम्हाला लागणारी जी गोष्ट आहे ती म्हणजे लवंग. तुम्हाला 11 लवंगा घ्यायच्या आहेत, मोजून 11 लवंगा, आणि त्याच्यासोबत तुम्हाला 11 हळकुंड घ्यायचे आहेत. छोटे छोटे असणारे <coughs> जे हळदीचे तुकडे असतात हे छोटे छोटे हळदीचे तुकडे घ्यायचे आहेत. 11 हळदीचे तुकडे आणि 11 बरोबर लवंग. सगळ्यात अगोदर एका वाटीमध्ये हळकुंड आणि एका वाटीमध्ये तुम्हाला लवंग ठेवायचे आहेत. उजव्या हातामध्ये एक हळकुंड घ्यायचं आणि उजव्याच हातामध्ये एक लवंग घ्यायचं. मनामध्ये असणारी इच्छा व्यक्त करायची, कुलदेवीचं स्मरण करायचं. कुलदेवीचा मंत्र येत नसेल तर जो नवारण मंत्र ओम ह्रीम श्रीम सॉरी ओम ह्रीम क्लीम चामुंडाय विजय हा नवारण मंत्र म्हणायचा. इच्छा व्यक्त करून हे हळकुंड आणि त्याच्यासोबत घेतलेलं हे लवंग कुलदेवीला अर्पण करायचं. ठीक आहे. तुमच्याकडे जर विड्याचं पान असेल, नागवेलीचं खाऊचं पान ज्याला म्हणतो, हे पान एक ठेवा तिथे कुलदेवीच्या समोर आणि त्याच्यावरती हे ठेवून द्या, म्हणजे अर्पण करा. पुन्हा दुसरं एक लवंग घ्यायचं, पुन्हा हळकुंड घ्यायचं, पुन्हा इच्छा व्यक्त करून कुलदेवीचं स्मरण करायचं आणि पुन्हा ह्या दोनही गोष्टी त्या विड्याच्या पानावरती ठेवून द्यायच्या, म्हणजे तिथे अर्पण करायच्या. पुन्हा तिसऱ्या वेळा असे 11चे 11 लवंग आणि 11चे 11 हळकुंड तुम्हाला कुलदेवीला अर्पण करायचे आहेत. ठीक आहे. इतकं सगळं करून झालं की त्याच्यानंतर एक छोटीशी वाटी घ्यायची, त्यात कापूर जळायचा आणि त्यामध्ये 7 तमालपत्र जाळायचे आणि या 7ही तमालपत्रांचा जो धूर आहे तो आपल्या कुलदेवीला अर्पण करायचा. बघा, तमालपत्र ज्यामध्ये अट्रॅक्शन पॉवर, त्याचबरोबर लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी किंवा घरामध्ये असणारी नकारात्मकता जी आहे ती नष्ट करण्यासाठी तमालपत्राची रेमेडीज ही अत्यंत प्रभावी मानली जाते. म्हणून शेवटी या तमालपत्राचा धूर करून तो कुलदेवीला अर्पण करायचा आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर कुलदेवीच्या समोर ठेवलेला विडा जो आहे तो तसाच ठेवायचा, फक्त लवंग आणि हळकुंड जे आहे ते तिथून उचलायचे. एका लाल रंगाच्या फडक्यात किंवा लाल रंगाच्या कापडामध्ये एक लाल रंगाचं कापड घ्यायचं आणि त्याच्यामध्ये लवंग ठेवायचे आणि पिवळ्या रंगाचं कापड घेऊन त्याच्यामध्ये हळकुंड ठेवायचे. दोन कापड घ्यायचे, एक लाल आणि पिवळा. लाल रंगाच्या कापडामध्ये लवंग आणि पिवळ्या रंगाच्या कापडामध्ये हळकुंड. दोनही दोनही कापडांना एक एक गाठ मारायची आणि दोन पोटली तयार करायची. आता काय करायचं, घराचं जे मागचं म्हणजे आपलं जे प्रवेशद्वार आहे त्याच्या मागचा जो भाग आहे, आता समजा आपलं घर आहे, घराचा हा मुख्य प्रवेशद्वार आहे, हा पुढचा भाग आहे आणि हा पाठचा भाग आहे. तर पाठच्या भागामध्ये उजव्या साईडला हळकुंड लावायचा आहे आणि डाव्या साईडला लवंग लावायचा आहे. ज्या दोन पोटल्या तयार केलेल्या आहेत, उजव्या साईडला हळकुंड आणि डाव्या साईडला तुम्हाला लवंगाची पोटली अटकवायची आहे. आणि हे किती दिवस ठेवायचं, तर संपूर्ण वर्षभर 5-6 महिने तरी आपल्या घराच्या मागील भागामध्ये हे ठेवूनच द्यायचं. याने तुमच्या घराची प्रगती होईल, तुमच्या घरामध्ये आपल्या कुलदेवीची कृपा जी आहे ती जागृत राहील, घरातील अडथळे दूर होतील, संकटांचा नाश होईल, विघ्न संपून जातील, अडथळे संपतील आणि तुमच्या घराची भरभरून प्रगतीही होईल. अत्यंत साधा सोपा उपाय आहे. <coughs> आजचा योग पुन्हा लवकर नाहीये, त्यामुळे आज इतका सुंदर दिवस आलेला आहे. प्रत्येकाने ही सेवा किंवा हा उपाय नक्की करा.